नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक 22 मे 2024. शेतमाल ज्वारी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पांढरी आवक 20 क्विंटल, कमीत कमी 2200 रुपये क्विंटल. सरसंद्र आहे 2501 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 2701 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 630 क्विंटल, कमीत कमी 6000, सरसंद्र आहे 6208. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 6470 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 5270 क्विंटल, कमीत कमी दर 5934 रुपये क्विंटल. सरसंद्र आहे 6150 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त आहे 6390 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 600 क्विंटल, कमीत कमी 11,721, सरसंद्र आहे 12,010, जास्तीत जास्त आहे 12,300 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 1649 क्विंटल, कमीत कमी 10,650, सरसंद्र 11,470, जास्तीत जास्त आहे 12,060 रुपये क्विंटल. करडई आवक 63 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र आहे 4300, जास्तीत जास्त आहे 4450 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 9435 क्विंटल, कमीत कमी 4350, सरसंद्र आहे 4565, जास्तीत जास्त आहे 4647 रुपये क्विंटल. चिंच आवक 39 क्विंटल, कमीत कमी 6000, सरसंद्र आहे 7000, जास्तीत जास्त 8000 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.